तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गडहिंग्लज मधील सर्वात जुनी बेकरी म्हणजे के चंद्रकांत म्हणजे मॉडर्न बेकरी. आता लवकरच क्रिसमस सुरू होणार आहे आणि इथे क्रिसमसची तयारी चालू आहे आणि इथं क्रिसमस स्पेशल तुम्हाला मिळणार आहे plum cake and chocolate cookies. तर मित्रांनो, के चंद्रकांत म्हणजे मॉडर्न बेकरीला एकदा अ, अवश्य भेट द्या, कारण खूप सुंदर अशी बघण्यासारखी इथं बेकरी आहे. गडहिंग्लज मधील ही सर्वात जुनी बेकरी आहे, जी स्थापना एकोणीसशे बेचाळीस मध्ये झालेली असून मित्रांनो आता बघितलं तर इथे सर्व प्रकारचे फूड्स मिळतात, तसेच सर्व प्रकारचे स्वीट किंवा बेकरी आयटम इथे तुम्हाला मिळतात. तर मित्रांनो, इथे प्रोडक्ट लावण्यापासून ते बनवण्यापर्यंत पूर्णपणे हायजेनिक पद्धतीने बनवले जातं. तर मित्रांनो, गडहिंग्लजमध्ये असाल तर एकदा अवश्य भेट देऊन तुम्ही मजा किंवा आनंद घेऊ शकता. तर लोकेशन आहे मित्रांनो मॉडर्न फूड्स, मेन रोड, गडहिंग्लजमध्ये.